अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर होताच आरोपी फरार, पोलिसांकडून शोध सुरू. वरुड मित्राला चाकू मारून गंभीर जखमी केल्याचं प्रकरण गुन्हा दाखल झालेल्या आरोपींचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने नामंजूर केल्यानंतर तो फरार झाला असून वरुड पोलिसांनी त्याचा शोध सुरू केलेला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींचे नाव बाबा उर्फ सोफियान शाह निसार शाह वय तीस, राहणार नया डायरा, वरुड शहापूर असे आहे. त्याने आकाश बबनराव कुंभारे वय सव्वीस, राहणार ताजनगर वरुड व त्यांच्या मित्रावर चाकूने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. याबाबत आकाश कुंभारे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या आधारे वरुड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. आरोपीने अटक टाळण्यासाठी जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. मात्र त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता न्यायालयाने त्याचा अर्ज नामंजूर केला. जामीन अर्ज नामंजूर होताच आरोपी फरार झाला असून वरुड पोलीस ठाण्याचे ठाणेदार अर्जुन ठोसरे व police head constable Manoj Tappe यांच्या नेतृत्वात पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की जर कोणाला आरोपीबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास ती तत्काळ पोलीस स्टेशन वरुडला कळवावी, जेणेकरून पुढील कायदेशीर कारवाई करता येईल. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष पथक स्थापन करण्यात आली असून लवकरच त्याला अटक करण्यात येईल असा विश्वास पोलीस विभागाने व्यक्त केलेला आहे.